धावत तुम्ही यावे आता, धावत तुम्ही यावे आता, जय जय गणेश शिवसुता, धावत तुम्ही यावे आता, जय जय गणेश शिवसुता, धावत तुम्ही यावे आता. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय, अंबा माता की जय, गो माता की जय, भारत माता की जय, नारद स्वामी महाराज की जय. नमः पार्वती पते हर हर महादेव. दत्तात्रय महाराज राहिले आज गुरुवार शुक्रवार आहे. दत्तात्रय जय रघुवीर समर्थ. भगवान शंकर आणि पार्वती माता हे एकांतात बसली आहेत आणि या एकांताचा भंग होऊ नये म्हणून भगवान शंकर आपल्या नंदी वाहन नंदीला सांगतात, बजावून सांगतात की हे बघ, आज कोणी जरी दर्शनाला आलं तरी आत सोडायचं नाही. आता भगवान शंकरांची आज्ञा म्हणून नंदी मंदिराच्या बाहेर मंदिराच्या रस्त्यावरती शिंगे रोखून बसला आणि इतक्यात भगवान शंकरांचा परमभक्त दशानन दर्शनासाठी आला. शिवशक्तीची आज्ञा मानून नंदी बसला मार्ग अडवून, तो अकस्मात आला दशानन दर्शनाशी शिवाच्या. आणि हा रावण दर्शनासाठी आतमध्ये निघाला. तसा नंदीने त्याला अडवलं, म्हणले की रावणा, आज आत कोणीही दर्शनासाठी जायचं नाही. अरे पण का जायचं नाही? मी तुला माहित आहे ना मी कोण आहे, मी नित्य दर्शनाला येणार आहे. रावण मी लंकेचा राजा शिवछ थोर मी ज्ञानी, राजा शिव थोर शिवभक्त थोर मी ज्ञानी, दर्शन शिवशक्तीचे घ्याया येतो नित्य नियमानी.
अरे नित्य नियमाने मी दर्शन घ्यायला इथे येत असतो आणि तू मला दर्शन घ्यायचं आत जायचं नाहीस म्हणतोस. तेव्हा नंदी म्हणतो, सांगितलं ना तुला की आज कोणीही दर्शन घ्यायला मंदिरात जायचं नाही. अरे पण का जायचं नाही, तू कोण मला अडवणार? अरे जा जा, अरे जा जा, तू कोण सांगणारा, असे लंकाधीश नसे ऐकणारा, नित्य येतो मज ज्ञात नियम सारा, मज अडवितो काय आज चोरा. अरे तू कोण अडवणार? मी नित्य नेमानं इथे दर्शनाला येतो आणि मी तुझं ऐकणार नाही असं म्हणून रावणाने काय केलं, नंदीला असं ढकललं आणि आतमध्ये निघाला. अहो रावणा रावणाचं इतकी ताकद रावणाजवळ होती की कैलास पर्वत मा उचलायला तो मागं पुढं न पाहणारा तो नंदीसारखा त्याला काय चीज आहे हो. आणि नंदी तो लांब फरफटत गेला. तशाही अवस्थेत नंदी उठाला उठला आणि पळत पळत येऊन म्हणाला की अरे रावणा, तुला किती वेळा सांगायचं की आज आतमध्ये दर्शनाला कोणीही जायचं नाही. अरे पण का जायचं नाही? भगवान शंकराचीच आज्ञा आहे तशी. काय भगवान शंकरांची आज्ञा? मग हे तू मला आधी का नाही सांगितलंस? जर तू आधी मला म्हटलं असतास तर मी इतका गोंधळ केला नसता. आणि रावणालाही भगवान शंकरांच्या आज्ञेविरुद्ध त्यांचं दर्शन घेण्यामध्ये सारस्व नव्हतं. म्हणून रावणाने काय केलं, मंदिराच्या बाहेर आसन टाकलं, मांडलं आणि त्यावर बसला आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि बघता बघता तो ध्यानमग्न झाला, इतका तल्लीन झाला की त्यानं शंकराचा तो एकांताचा भंग केला. त्या शंकरांचं मन तिथे लागेना, ते चटकन बाहेर आले आणि रावणाला म्हणाले, रावणा अरे तुझ्या तपश्चर्येने मी प्रसन्न झालो, प्रसन्न असली वरंगुरी, तुला हवा तो वर मागून घे, मी प्रसन्न झालो. रावणाने चटकन हात जोडले आणि म्हणाला, भगवान मी मागील ते मला द्याल? बघा, परत नाही म्हणायचं नाही. भगवान म्हणाले की हे बघ, तुला हवं ते मागून घे, मी तुला देईल. मग रावण म्हणतो की मग मला आपली अर्धांगी पार्वती द्या.
आणि भगवान शंकरांनी क्षणाचाही विलंब न करता लगेच तथास्तु म्हणाले. पार्वती माता पाहते बर का की भगवान शं रावणाने मागितलं काय आणि भगवान शंकर लगेच तथास्तु म्हणाले. तिला तो मागचा प्रसंग आठवला की माग एकदा असंच रावणाने भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतलं होतं आणि त्यांच्याकडून आत्मलिंग मागून घेतलं होतं आणि ते आत्मलिंग लंकेला घेऊन जाऊन तिथे लंका ही शव शक्तिस्थान, शिवस्थान त्याला बनवायचं होतं. पण त्यावेळी नारदांनी विघ्न आणलं आणि ते आत्मलिंग भारतात राहिलं आणि तेच आज गोकर्ण महाबळेश्वर म्हणून ओळखलं जातं. त्या प्रसंगाची पार्वतीला आठवण झाली आणि आता त्या आणि त्यावेळेस त्या रावणाचा असा मानस होता की ठीक आहे, आता परत एकदा मी भगवान शंकरांना प्रसन्न करून घेईन आणि त्यांच्याकडून मला हवं ते मी मागून घेईन. आणि म्हणून पार्वतीला मागितली. पार्वतीला स्त्री म्हणून मागितली नव्हती बरं का, जगन्माता जगज्जननी पार्वती मातेला, त्या जगदंबेला अशासाठी मागितली की त्या तिला लंकेला घेऊन जायचं आणि लंका ही शक्तिपीठ बनवायचं, असा त्या रावणाचा मानस होता. स्त्री म्हणून तिला रावणाला त्यांनी रावणाला रावणाने तिला मागितलं नव्हतं मातेला. आणि आणि म्हणून हे ओळखलं होतं भगवान शंकरांनी अंतर्ज्ञानाने ते ओळखलं होतं आणि म्हणून ते तथास्तु म्हणाले होते. परंतु त्यांचं लक्ष पार्वती मातेकडे जातं आणि त्यांना ती पार्वती संतापलेली आहे, चिडलेली आहे असं बघितलं त्यांनी. आणि ते रावणाला म्हणाली, हे बघ रावणा, मी तुला पार्वती दिली, पण तिला कोणताही त्रास किंवा तिचा अपमान झाला नाही पाहिजे. आता इथे येऊया. नेई तू मम पार्वती परितिला सांभाळ प्रेमे भरे, मान त्रास तिजला देई तिये लारती. जरी झाला अवमान त्रास तिजला, क्रोधे भरे पार्वती, जा शापोनी भस्म करी तुला, हे जाण तू निश्चती. जर तू पार्वतीला त्रास दिलास, तिला तिचा अपमान झाला तर तिला तू ती तुला शापून जाळून टाकेल, हे लक्षात ठेव. आणि मग रावणाने तिला त्रास होऊ नये म्हणून त्या पार्वती मातेला अलगद उचललं आणि आपल्या खांद्यावर ठेवलं आणि निघाला. आता पार्वती माता संतापलेलीच आहे. तिने काय केलं, नारदांचा प्रे नारदांना प्रेरणा दिली की नारद मुनी, मागं जसं तुम्ही आत्मलिंग न्यायच्या वेळी विघ्न आणलं तसंच आताही तुम्ही मला या संकटातून वाचवा, तुम्ही आताही या आणि मला ह्या संकटातून सोडवा, कारण मला लंकेची पार्वती व्हायचं नाही, मला भारतातच राहायचं आहे. आणि नारदांनी ही मातेची प्रेरणा ऐकली आणि नारद मुनी आले. नारायण नारायण नारायण. आता रावण पार्वती मातेला घेऊन निघालेले आहेत आणि नारद तिकडून आले. त्यांनी पाहिलं, नारदा रावणाला प्रथम नारदांना पाहून आनंद झाला, पण तो थोडा वेळापुरताच. आणि नारद म्हणाले, अरे रावणा कुठे निघालास आणि हे तुझ्या खांद्यावर तू कोण घेतलेस? अहो अकस्मात येता, अचानक येताना अपशकून का करता, असा तो रावण चिडून नारदांना म्हणाला. नारद म्हणाले, अरे अपशकुन, अरे नारदा तुला अपशक रावणा तुला अपशकुन करून मला काय मिळणार आहे? अरे रावणा, माझं तुझ्यावर किती प्रेम आहे आणि या प्रेमापोटीच मी तुला विचारतोय की बाबा कुठे निघालास आणि तुझ्या खांद्यावर कोण आहे? तेव्हा रावण म्हणतोय, नारदा तुम्हाला माहित नाही ही पार्वती आहे. तेव्हा नारद म्हणतात, अरे रावणा, माझी पार्वती माता कशी आहे माहिती आहे तुला? पार्वती माता अति सुंदर, तिचे रूप लावण्य मनोहर, गौर कांती जैसा कर्पूर, माऊली माझी. अरे अशी माझी पार्वती माता आहे आणि तुझ्या खांद्यावरचं जे रूप आहे ते काही वेगळं आहे. रावणा तू फसलायस बाबा. आता इकडे पार्वती मातेनं नारदांच्या बोलण्याचा रीती ओळखला की नारदांना काय म्हणायचंय ते तिच्या लक्षात आलं आणि चटकन तिनं आपलं रूप बदललं. कशी झाली? नारद मुनींच्या ऐकुनी वचना, नारद मुनीच्या ऐकुनी वचना, भोग पार्वती घेई सोमना, भोग पार्वती घेई सोमना, तरुण पार्वती वृद्ध झाली, काया काळी मळकट केली, जीर्ण वस्त्र मग अंगी आली, जटामटी.
ते जंगल जाती, जंगलातले असंख्य फळांनी माय काळी त्या केसव कुरडी, अंग खाजवी दात दाखवी पाहून ती आकृती, रावणा क्रोध भरे चित्ती, क्रोध भरे चित्ती, रावणा क्रोध भरे चित्ती. नारद मुनींनी पाहिलं की आपण जे बोललं ते पार्वती मातेनं मातेला समजलं आणि तिनं आपलं रूप पालटलं. आणि आता नारद मुनींना आयतीच संधी मिळाली की अरे रावणा, ते रावणाला म्हणतात की अरे रावणा, अरे खरंच सांगतोय तुला की तुझ्या खांद्यावर जे आहे ती पार्वती माता नाही, तू फसलेला आहेस. रावणाला इतका संतापला, इतका संतापला, इतका चिडला तो की त्याच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. आणि त्यांनी काय केलं, पार्वतीला पार्वती मातेला उचलली आणि दणकन नारदांच्या समोर आपटली आणि म्हणाला, रावण म्हणाला बघा ही कोण आहे ती. परंतु जेव्हा रावणाचं लक्ष गेलं पार्वती मातेकडे, चटकन हात जोडले आणि पार्वती मातेला म्हणाला, माते मला तू फसवलंस, का बरं असं केलंस? तेव्हा पार्वती माता म्हणते, अरे रावणा, तू ज्यावेळी मला खांद्यावर घेतलं होतंस ना, तुला माहित होतं ना मी कोण आहे ते. तुला राग नारदांचा आला आणि तू मला आपटलंस, माझ्यावर मला त्रास दिलास. आई ग माझी कंबर, म्हणजे मला माझा अपमान झालाय, मला त्रास दिलायस, तेव्हा आता तू मुकाटपणे इथून निघून जा. आता रावणाला भागच पडलं, तो मुका खाली मान घालून मुकाटपणे निघून गेला. आता नारदांनाही वाटलं की आता आपण ज्या कार्यासाठी इथं आलो ते कार्य झालेलं आहे, तर आपण तरी इथं थांबून काय करायचं. आणि नारायण नारायण करत नारद मुनी निघून गेले. परंतु आता पार्वती माता म्हणाली की हे बघ, आता मी इथून हलणार नाही, जोपर्यंत भगवान शंकर मला न्यायला येत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही. आणि असेच काही दिवस निघून गेले आणि भगवान शंकर बेचैन झाले, त्यांची अवस्था फार विचित्र झालेली. आणि मग ते आपले वाहन नंदीला म्हणतात की हे बघ नंदी, पार्वती मातेला शोधून आण, कुठे असेल तिथे. आणि मग पा नंदी बरोबर वीरभद्र, कार्तिक स्वामी आणि गणेश हे चौघे मातेला शोधण्यासाठी निघाले.
आणि माता लांबून नंदीला येताना पाहते, आली निशाणी, ओळखलं, तिला मनातून आनंद झालाय की आता हे हा मला न्यायला आलेला आहे. नंदी जवळ आल्यावर म्हणतो, तर मग नंदीलाच उलट ती प्रश्न करते माता की का कशाला आलास तू? तेव्हा नंदी हात जोडून म्हणतोय की माते, अगं कैलास पर्वतावरती भगवान शंकरांची अवस्था फार विचित्र झाली, ते फार बेचैन झाले आणि तू तुला घेऊन येण्यासाठी मला पाठवले, तेव्हा तू माझ्या पाठीवर बस आणि चल. तेव्हा पार्वती माता म्हणते म्हणते की नंदी, तुला माहित आहे भगवान शंकर कसे वागले? अरे एका असुराच्या हाती मला त्यांनी सोपवलं, हे भगवान शंकराचं वागणं तुला पटतंय का? नंदी म्हणतोय नाही माते, भगवान शंकर चुकले. भगवान शंकर चुकलेत असं तुला वाटतंय ना, मग इथं मुकाटपणे बसून राहायचं, जायचंच नाही. आणि आता वीरभद्र पाठीमागून वीरभद्राची पाळी आली, वीरभद्राची तीच अवस्था झाली, वीरभद्र ही नंदीच्या पाठीमागे बसून राहिले. आता कार्तिक स्वामी आले आणि माते पुढे येऊन हात जोडून म्हणतात, माते बाबांची अवस्था फार विचित्र झाली ग, बाबा बेचैन झाले, चल ना मला घेऊन यायसाठी सांगितलंय तुला, चल माझ्या बरोबर. तेव्हा कार्तिक स्वामी म्हणते, स्वामींना पार्वती माता म्हणते की कार्तिका, तुला कळतंय तुझे बाबा कसे वागलेत ते? तुला पटतंय का हे? बाबांनी एका असुराच्या हाती मला सोपवलं, हे तुला पटतंय का? नाही माते, बाबा चुकलेत, बाबा चुकलेत हे तुला पटतंय ना, मग तूही इथं बसून राहा. आता वीरभद्राच्या पाठीमागे कार्तिक स्वामीही बसून राहिले. आणि आता गणेशांची गणेशाची बारी आली. भगवान गणेश दुरू दुरू धावत मातेजवळ आले आणि माते माते हा चल ना ग, बाबा फार बेचैन झाले, बाबांची अवस्था फार विचित्र झाली, बाबांनी तुला घेऊन यायसाठी सांगितलंय, चल माझ्या बरोबर. तेव्हा माता म्हणते, गणेशा तू तर विद्ये विद्येची देवता आहेस, तुला माहित आहे ना तुझे बाबा माझ्याशी कसे वागलेत ते? हो माते, बाबा चुकले, बाबा चुकले आणि आता तूही इथं बसून राहा असं म्हणायच्या अगोदर गणेशानं बाळ गणेश झाले आणि त्या पार्वती मातेभोवती रडू लागले आणि रांगू लागले.
आता या मातेचं वात्सल्य जागं झालं. तिनं चटकन त्या गणेशाला उचलून घेतलं. नाना परीने ती त्याला समजावू लागली, तुला हे खाऊ देते, ते खाऊ देते, पण ते बाळ गणेश रडायचं काही थांबत नाही. तर का रडतोसी सांग मला तू बाळ, तुझ देईन खाऊ तुला सांग, तुला माग हवे मला तू सांग, तुझ काय हवे ते माग, मज देई लाडू करंजी, मज देई फळे ती ताजी, मज देई फळांची भाजी, हे सर्व जरी दिले तरीही रडतो बाळ, पार्वती होत व्याकुळ, पार्वती होत व्याकुळ. मोरया. नाना परीने समजावून सुद्धा गणेशाचं रडणं काही थांबत नाही. अगदी पार्वती माता व्याकुळ झालेली आहे. आता ती गणेशाला म्हणते की हे गणेशा, तुला अगदी मनापासून जे हवं ते माग बाबा, पण तुझं एकदाच हे रडणं थांबव. आणि गणेश म्हणतायत की हे माते, मी बाबांना खूप दिवस झाले भेटलोच नाही ग, मला बाबांचं बाबांना भेटायचं आहे, चल ना ताई, चल ना माझ्या बरोबर, चल मला बाबांना भेटायचं आहे. आणि ते मातृत्व त्या बाळाला कडेवर घेऊन निघाले आणि पोचलं सुद्धा कैलासाला. तर अशा रीतीने भगवान शंकर आणि पार्वती माता यांच्यामध्ये समेट झालेला आहे आणि ही समेट घडवणारी ही गणेश देवता आहे. आणि गणेशाचं स्मरण पूजन करून आपलं जीवन आनंदी निरामय करण्यासाठी हा उपदेश आपल्याला समर्थ रामदास स्वामी या अभंगातून करतात. तर मूळ अभंगात रामदास स्वामी म्हणतात, तुम्ही राज महाराज गणपती गणराज, तुम्ही राज महाराज पीतांबरी मोरेश्वर, या विघ्न नाही का, चिंतामणी मोरेश्वर या विघ्न नाही का. गणपती गणराय तुम्ही राज महाराज, गणपती गणराय तुम्ही राज महाराज. चिदानंद देवा आदि अंत तुझसी ठावा, सच्चिदानंद देवा आदि अंत तुझसी ठावा. दास म्हणे वरद व्हावा नाही दृष्टी व्हावा, दास म्हणे वरद व्हावा कृपा दृष्टी व्हावा. गणपती गणराय तुम्ही राज महाराज, गणपती गणराय तुम्ही राज महाराज.